ज्ञान म्हटलं ना, ज्ञानोबाराय आहेत. आजपर्यंत जगात कितीतरी लोक आली गेली, ऐका, कितीतरी लोक आली आणि एक दिवस गेली, कितीतरी मंत्री आले आणि गेले, कितीतरी सिनेमा आले आणि गेले, कितीतरी गाणे आले आणि गेले, पण आजही सुंदर ते ध्यान रूप पाहता लोचनी आता विश्वात्मके देवे मागणे ते एक आजही जसच्या तसं आहे. हे कुणी लिहिलंय? याला स्पर्श कुणाचा असेल ना, तर ऐका, याला स्पर्श माझ्या ज्ञानोबारायांचा आणि याला स्पर्श माझ्या देहूच्या तुकोबारायांचा आहे. म्हणून आजही जे ते जसंच्या तसं जिवंत आहे. याचं कारण हे माझ्या जगाच्या आईनं आणि माझ्या जगाच्या बापानं लिहिलंय, म्हणून ते जसंच्या तसं जिवंत आहे. पण हेच तुम्हा आम्हाला कळत नाही, म्हणून हे तुम्हा आम्हाला कळायला पाहिजे. आई लेकराच्या हिताचा विचार करते, म्हणून ज्ञानोबारायांनी जगाचं हित व्हावं, जगाचं कल्याण व्हावं. अरे ज्या लोकांनी माझ्या ज्ञानोबा माऊलींना त्रास दिला, अरे अंगावरती शेण टाकलं, चिखल टाकलं, पण तीच लोक, तीच माणसं माझ्या ज्ञानोबा माऊलीच्या समाधीची जागा सारवायला होते. एवढा अधिकार माझ्या ज्ञानोबा माऊलीचा होता.